अमरावती शहरात असलेल्या गांधी आश्रम परिसरात एरवी घाणीचे साम्राज्याने स्थानिक नागरिक त्रस्त झाल्याचे दिसून येत आहे. नालीत कचरा, घाण साचली आहे. अशातच नागरिकांच्या घरात सरपटणारे जीव दाखल होत असल्याने येथील नागरिकां भीतीचे वातावरण पसरले आहे. यावर मनपा प्रशासनाने दखल घेतली नसल्याचा संताप सुद्धा नागरिकांनी आमच्या सिटी न्यूज कडे व्यक्त केलाय.
पावसाने अनेक परिसरात कचरा साचल्याने अनेक नागरिक त्रस्त होऊन थेट मनपा प्रशासनावर आक्षेप घेत आहे. नालीत कचरा साचल्याने नालीतील घाण पावसाच्या पाण्यासह नागरिकांच्या घरात शिरत आहे. असाच प्रकार गांधी आश्रमात निर्माण झालाय. या परिसरात नाली कचऱ्याने तुडुंब भरल्यामुळे परिसरात दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या 2 महिन्यांपासून नाल्याची सफाई न झाल्यामुळे घाण निर्माण होत आहे. याच कारणामुळे स्थानिकांच्या घरामध्ये किडे, साप सुद्धा आढळून आले आहे, अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी आमच्या सिटी न्यूजकडे व्यक्त केली आहे.
मी पद्मा सचिन पवार, राहणार गांधी आश्रम. आमच्या इकडे गेल्या 2 महिन्यापासून नाली निघालेली नाही आहे. नालीतले किडे आणि अळ्या आमच्या घरात धसतात, साप पण निघतात, इचू काट्याचं खूप भीती आहे आम्हाला. लाईट पण नाही लागत आमच्या इकडचे, संडास ना पाणी, कशाचीच सुविधा नाही आहे बरोबर. आमच्या इकडे इतकुशी पण स्वच्छता नाही आहे. आम्ही कंप्लेंट करायला गेलो तर ते जास्तीच्या गोष्टी समजावतात, जास्ती बोलतात. लेडीज संग बोलायची पण त्यांना तमीज नाही आहे. हे मला मी 2 वेळा गेली पण त्यांना बोलायची पण तमीज नाही आहे. जे करायचं ते करा म्हणते, नाल्या नाही निघणार, नाही येणार, जे करायचं ते. ह्या नालीच्या पाण्याबद्दल माझी घराची भीत पडलेली आहे. पण गेले 2 महिन्यापासून नाल्या साफ नाही झालेल्या आहे.
नाल्या किती दिवस झाले साफ नाही झाले?
जास्ती कम नाही.
दोन नाही, 2 वर्षापासून
पण साफच नाही होत आहे.
हा, वरच्यावरच निघतात.
वरच्यावर
तुमच्या मागण्या काय आहेत प्रशासनाला?
हा हा की नाल्या साफ झालेले पाहिजे, लाईट लागले पाहिजे, आमच्या इकडे स्वच्छता आली पाहिजे, आमची हे मागणी आहे.
काय मागणी काय
फवारणी नाही आहे
फवारणी नाही, काहीच नाही, कोणतंच जो महानगरपालिकेतर्फे राहते ते काहीच नाही आहे आमच्या इकडे.
एवढेच नाही तर लाईट, पाणी, अस्वच्छता अशा अनेक समस्या निर्माण झाल्याची माहिती स्पष्ट करण्यात आली आहे. अनेकदा निवेदन देऊन सुद्धा मनपा प्रशासन दखल घेत नाही, असे स्थानिक नागरिकांनी स्पष्ट केले आहे.
मी शंकर सुधाकर वैरागडे, राहणार गांधीआश्रम. हा परिसरामध्ये गेल्या काही वर्षापासून फक्त वरवर नाल्या निघतात आणि वरवर काढून फक्त त्याच्यामध्ये खूप कचरा हा जड झाला आहे. आतमध्ये नाल्या एकदम लेवल टू लेवल पॅक झाले आहे आणि त्यामुळे की नाही मच्छराचा त्रास खूप वाढलेला आहे. त्यामुळे होणारे व्हायरस वेगळे वेगळ्या प्रकारचे आले आहे परिसरामध्ये. लहान लहान मुलांना खाज सुटलेली आहे. खाजीमुळे पूर्ण अंग वरखडल्यासारखं झालेलं आहे. आणि आम्ही मनपा कंप्लेंट केली तर मनपामध्ये म्हणतात की आम्ही करतो, पण मुळात काही होत नाही. आणि आम्ही पाहिलं आहे गेल्या काही वर्षापासून की ह्या नालीचा जो विकास आहे झाला पाहिजे. आम्ही पुष्कळ म्हणजे गेल्या 10-15 वर्षापासून आम्ही रवी राणा ते सर्व खासदार आमदार पाहिले आहे. या परिसराचा काही विकास झाला नाही आहे. फक्त वर रोड बनलेला आहे, ते नाल्यात निघाला नाही आहे, नाल्याचं काही नवीन बांधकाम झालं नाही आहे. आणि त्याच्या बाद हे कधी कधी लाईट बंद पडतात, त्याच्यामुळे आमच्या परिसरामध्ये रात्रीचा अंधार असतो. आणि लाईटचा कंप्लेंट केली तर आमच्या इकडे नाही आहे, असे प्रशासनचे जे कर्मचारी आहेत ते सांगतात. हे म्हणते ठेका दुसऱ्या इकडे आहे, म्हणजे ज्याला सांगा तुम्ही ते ठेका दुसऱ्याच्या इकडे आहे. आणि मच्छराचा इतका त्रास आहे की ज्या ज्या ठिकाणी उभा राहा तिथं तिथं मच्छर येतात आणि ते फवारणी येत नाही. आणि असा प्रकारे की नाही मनपाचं काही काम आमच्या परिसरामध्ये होत नाही आहे. आणि आम्ही करा तर काय करा, मनपामध्ये जावा तर मनपावाले म्हणतात की येत आहे कर्मचारी, इथं मुळाच कोणी येत नाही. फक्त फक्त परिसरामध्ये मोठे मोठे लोक काही आले, खासदार आमदार, तेव्हा फक्त तेवढ्या पुरता तात्पुरता दिसतात आणि बस मग होऊन निघून जातात परिसराच्या बाहेर.
अधिकारी कर्मचारी थांबले आहे.